नमस्कार मी रामेश्वर बद्दर मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे एका बाजूला राजकारणात एकमेकाचे जीव घ्यायला निघणारे कार्यकर्ते आणि दुसऱ्या बाजूला मेरा दर्दन ज्याने कोय म्हणत असताना अमित देशमुखाने सत्याचा गौप्य स्फोट केला आणि मी आणि संभाजीराव हे हमदर्द आहोत आणि आम्ही राजकारण केलंय जी दब्या आवाजात चर्चा होती खुले आम सुरू झालेली आहे मित्र हो ऐका काय म्हणतात आम्ही देशमुख कसं वागतात आणि कथनी आणि करणीमध्ये फरक आहे का मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद मराठवाडा महाराष्ट्र इथे ज्या व्यवस्था आपल्याला अधिक कशा बळकट करता येतील मला असं वाटतं की अशा समारंभामध्ये याची चर्चा झाली आणि लातूर मध्ये हा आपला प्रयत्न आहे की येणाऱ्या काळामध्ये अधिक सुसूत्रता आपल्याला कशी आणता येईल याकडे आपण लक्ष केलं पाहिजे आता मी सोळावा वरिषय आहे हे आमदार हे <laughs> <थोड़ाग। laughs> मी फोन लातूर शहर महानगरपालिकेमध्ये केलेला नाही आहे सोळा वर्षामध्ये आणि तुम्हालाही कधी माझ्याकडे घ्यायची वेळ आली आहे की मला अडचण होते आता तुम्ही इथं मला फोन करा मला परवानगी मिळाली ही सुसूत्रता आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी राहिले शिवराज पाटील साहेब हे <laughs> शहर विधानसभा लोकप्रतिनिधी राहिले त्या अगोदरचा काळ त्या त्यामध्ये मी जाणार नाही पण अलीकडच्या काळामध्ये या नेत्यांनी जी काही राजकीय परंपरा किंवा कार्यपद्धती या ठिकाणी स्वीकारली त्यामुळं कधीही अशा अडचणी या लातूर शहरामध्ये निर्माण झालेल्या अधिकाऱ्याकडनं आमच्या या अपेक्षा आहेत पुढाऱ्याची जर कसली अडचण नसेल तर मग अधिकाऱ्याची सुद्धा काही अडचण असू नये आणि म्हणून सामान्य माणसाची पिळोमुख ही होता नये ही मागणी विरोधी पक्ष म्हणून राहिली आणि सामान्य माणसाची जर पिरवणूक झाली तर फक्त तुम्हालाच नाही तर सरकारला सुद्धा जाब द्यावा लागेल हे <laughs> सामान्यांच सरकार आहे हे मान्य केले आपल्याला सामान्यांच सरकार जर असेल तर सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी अमित देशमुख आणि संभाजी पाटील हे खाण्याला खांदा लावून राजकारण फक्त निवडणुकी पुरतो खूप राजकारण केलं म्हणजे संभाजी पाटलांच निलंग्यामध्ये लक्ष कमी होत आपण लातूर मध्ये आणि तसच माझ लातूर मध्ये लक्ष कमी होतं आणि निलंग्यामध्ये जास्त अरे मग एकमेकांच्या कार्यक्षेत्रामध्ये अधिक लक्ष दिल्यामुळं काय अडचणींना आम्हाला सोड द्यावं लागलं याचा नुकताच ताजा अनुभव ऐकला मला आलेला आणि म्हणून तुम्ही मग काहीतरी हमदर्द दर्द वगैरे असं काही म्हणाल दर्द को दर्द की नजर से मत देखो दर्द को बुरा लगता है दर्द तो प्यार से देतो तो दल हमदर्द बनला आणि आता हे हमदर्द हमदोज कसे होतील यासाठी मला संधी उपलब्ध करून दिली याबद्दल खरंच खेळायचं बरा क्रेडाई मध्ये काय भारी सर होता आणि <laughs> हे नागपूर क्रेडाई म्हणजे तुम्ही सावध राहता का साध नाहीये म्हणजे आम्हाला हे एक्सप्लोर बोलवत आणि इथं काय करतो सांगतात आपल्याला माझ्यामुळं आणि संभाजी भैया भैयामुळं बेचाळीस लाख व्ह्यूज मिळाले आम्हाला असं वाटतं प्राजक्त माणी म्हणून मिळाले <laughs> काय काही सांगताय आम्ही त्या दिवशी पाहिलं जगदीश कुलकर्णी तुम्हाला कुणाचे न्यूज आम्हाला मिळेल मिळाले आम्हाला माहिती नाही तर तुमचे न्यूज कुठं होते हे सगळ्यांनी माहिले छान आणि त्या मध्ये पहिल्यांदा सगळे एका व्यासपीठावर आले आणि एक चांगली सुरुवात या ठिकाणी झालेली आहे संभाजी पाटलांना हेही व्यक्त केलं की जसं अमेरिकेमध्ये होतं एका व्यासपीठावर सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी यावं आणि

आणि खरं म्हणजे मला धर्मवीर भारती यांच्या सकारात्मकतेविषयी काय सकारात्मक माणसं बहुतेक त्यांनी ती पुस्तकं खूप वाचलेली आहेत विजेता होणार मातीच त्यामुळं त्यांनी काही चुकून काही चुकीचं भाष्य केलं असेल तर त्याला क्षमा आणि आता तो <laughs> ते दुबई मध्ये तुम्ही काम हाती घेतलं तर आम्हाला कळत सुरू करता काय हरकत दोन फ्लॅट माझा एक समजाय ते कसं आहे ते उदय कोटकर्णी आपले जगदीश कोटकर्णी म्हणाले की पाहुण्याला काय गिफ्ट द्यावं काय गिफ्ट द्यावं <laughs> त्यामुळं दुबईकडून हो <laughs> <आगे तो> <laughs> खुल्या म्हणानं हा सगळा कारभार होईल प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे प्रत्येकाचं कौतुक करू शकतो सर्व गुण संपन्न असे काही व्यक्ती या खेड्यामध्ये या ठिकाणी कार्यभार पाहताय खरंच महिलांचं देखील मला कौतुक करावं लागतं की महिला महिला येणाऱ्या पिढ्यांसाठी हे आवश्यक आहे म्हणजे महिलांचा जो सन्मान जो आपण करण्याच्या भाषा करतो हो, पण खेळायने खऱ्या अर्थानं म्हणजे त्या कृतीमध्ये उतरवण्यामध्ये तुम्ही पावलं उचललेली आहे याबद्दलही मला मनापासून कौतुक करावं की लातूर मध्ये खूप करण्यासारखं लातूर मध्ये ज्या इमारती तुम्ही उभ्या करताय ऐकलं आता त्याच्यावर मी सविस्तर टिप्पणी करणार आहे पण ज्या इमारती तुम्ही लातूर मध्ये उभं करताय त्या लातूरच्या नवलौकिक यात वाढ करण्याचं काम आपण या ठिकाणी करताय खरं म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेब असते तर त्यांना किती आनंद झाला असता हे मी माझ्या शब्दामध्ये व्यक्त करू नाही कारण लातूर म्हटल्यानंतर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या ज्या काही भावना सदैव राहिलेल्या आहेत काय मी तुम्हाला सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही पण जे जे नवं ते लातूरला हवं हे ब्रीद वाक्य अनेकदा आपण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या तोंड आणि या लातूरला ना खूप पुढे घेऊन जाण्याच्या कल्पना त्यांच्या राहिल्या म्हणजे मला सांगायला हरकत त्यांना तुम्ही सोलापूरचा उल्लेख हो केला पण आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे साहे, राज्याचे मुख्यमंत्री असताना सेल फोन्स आणि सेल्युलर नेटवर्क त्या काळामध्ये पहिल्यांदा <coughs> आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मला आठवत आहे की सोलापूरला सेल्युलर नेटवर्क नव्हतं तेव्हा लातूर मध्ये ते विलासराव देशमुख साहेबांनी त्या काळामध्ये प्रयत्न करून काळामध्ये सुरू केलं लातूर ची रेल्वे असेल किंवा लातूर विमानतळ असेल लातूरची सेवा असेल त्या काळामध्ये सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला त्या काळात सुरू झाला त्यानंतर काही अडचणी आल्या विमानसेवा बंद झाली आणि आता पुन्हा त्या सेवा सुरू करण्याच्या संदर्भामध्ये काही हालचाली सरकारच्या स्तरावर सुरू आहे आणि मला आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या व्यवस्था म्हणजे आता वंदे भारत ट्रेन ही लातूरला आली पाहिजे उडान विमान सेवा ही लातूरला आली पाहिजे राष्ट्रीय महामार्गाचं झाड आता लातूर मध्ये विणलं गेलं आणि दळणवळणाच्या देखील व्यवस्था इथं आता पुरेशा आहे आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर आता आपल्याला खेळायला आवश्यक आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर देखील मला असं वाटतं की खेळायला इथं उपलब्ध आहे पाण्याच्या व्यवस्था आपल्याला कराव्या लागतील म्हणजे पिण्याचं पाणी असेल आणि म्हणून जसं तुम्ही टी पी केला रिसायकलिंग ऑफ वॉटर आपल्याला कसं करता त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे म्हणजे ज्या इमारती तुम्ही कराल किंवा ज्या सोसायटी कराल त्या कशा याकडे देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये हे पाहावं लागेल आणि मला असं वाटतं की लातूर शहर महानगरपालिका ज्याची लोकसंख्या त्यांनी सांगितलं की दुपटीनं वाट म्हणजे हंड्रेड पर्सेंट ग्रोथ रेट एखादा शहराचा जेव्हा असतो तेव्हा या शहरामध्ये चांगलं चालू आहे असं म्हणायला काही हरकत का नाही संभाजी पाटील काय वाटतं वाटत <laughs> एखाद्या शहरामध्ये जर हंड्रेड पर्सेंट ग्रोथ असेल आणि हंड्रेड पर्सेंट जर पॉप्युलेशन ग्रोथ असेल तर याचा अर्थ लोकांना इथे यायला आवडतं लोकांना इथं राहायला आवडतं आणि इथं लोक जे वास्तव्यास आहेत एकत्रित कायदे सुव्यवस्था असेल हवामान असेल पर्यावरण असेल रस्ते असतील पाणी असेल वगैरे या सगळ्या गोष्टी या लातूरमध्ये आपण निर्माण करू शकलो आणि याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे सरे कुठल्याचं योगदान सगळ्यांचं योगदान आहे आणि मला असं वाटतं जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं लातूर शहर त्यामुळं जिल्ह्याचं ठिकाण म्हटल्यानंतर निलं लातूरला यावंच लागतं सगळ्याच घडामोडी शिकण्यातच होतात त्यामुळं उदय पाटील आता निलंग्याचे तुम्ही आहात तसं आम्हाला माहिती बघितला उल्लेख झाला किमान निलंग्याला आम्हाला कधी जेवायला तरी घेऊन चाल संभाजी भाई आहे मी आहे आपले सगळे मित्रमंडळी जेवण तिथं म्हणजे तुमच्या अडचणी वाढणार नाहीत खूप तर्कवितर्क इथे मला येतोय म्हणून तरी असं वातावरण नाही हे आपण सगळ्यांनी समजून घेतलेलं आहे आणि म्हणून तुम्ही जरी मला भेटायला आला तरी भोकळेपणा नाही या आणि संभाजी पाटलांना तुम्ही जर भेटायला गेलात तरी तुम्ही मोकळेपणा जा त्यामुळं गो अशी काही फार आमची काही लक्ष्मण रेखा तुम्हाला आहे असं काही मानण्याचं कारण आता ते सत्तेत आहे आणि सत्तेमध्ये असल्यानंतर सरकारकडनं आपल्याला कामं करून घ्यायची आहेत त्यामुळे माझं सुद्धा जो काम असेल की तुम्हालाच सांगेन तुम्ही त्याच्याकडे अशा म्हणजे मैत्रीपूर्ण संबंधातून आपण या धातूंचा विकास आणि शहराचा तर विकास आपण साधू पण जिल्ह्याचा देखील विकास आपल्याला कसा साधता येईल याकडं आपण सगळ्यांनी या पुढच्या काळामध्ये पावलोच खूप कोण सरकार म्हणजे उदय पाटील एक चांगले अध्यक्ष तुम्हाला लागले मी अनेकदा त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेमध्ये मला असं जाणवलं की काही कल्पना आहेत त्यांच्या आणि वैचारिक बैठक आहे हे देखील आपण समजून घेतले पाहिजे म्हणजे सामाजिक अंग त्यांचा संभाजी भैयाने सांगितलं की फक्त मी पुढे गेलो पाहिजे हा विचार त्यांनी कधी उराशी बाळगला नाही तर आपण सारे मिळून पुढे गेलो पाहिजे असाच विचार त्यांनी कायम उराशी बाळगलेला आहे आणि म्हणून त्यांची जी काही स्वप्न आहेत क्रेडाईसाठी लातूरसाठी ती पूर्ण करण्यामध्ये आपण सगळ्यांनी त्यांची साथ देऊया असा संकल्प या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो आणि खरं म्हणजे काही चांगल्या बाबी लातूर मध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली याव्या जसं तुम्ही सांगितलं की सुधार, रोजगार निर्मिती सुद्धा शेतीनंतर बांधकाम व्यवसायामुळे रोजगार निर्मिती या ठिकाणी होते आहे कारण आज लातूर मध्ये शहरात असेल किंवा जिल्ह्यात असेल बांधकामामुळे जी रोजगार निर्मिती होते याची आकडेवारी सुद्धा प्रचंड आहे आणि म्हणून या व्यवसायाला चालना देणं आणि त्याला पाठिंबा देणं हे शासनाचं कर्तव्य आहे काम आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या तुम्हाला ज्या व्यवस्था लागायच्या त्या व्यवस्था आपल्याला कशा करता येतील निश्चितच यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत की ग्वाही या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी येऊ इच्छितो या उद्योगामध्ये फक्त रेसिडेन्शियल डिव्हलपमेंट तुम्ही करू नका कमर्शियल डिव्हलपमेंट तुम्ही केली पाहिजे रिटेल डिव्हलपमेंट तुम्ही केली पाहिजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आय टी आय टी एस फायनान्स या सगळ्याच गोष्टीमध्ये आपण काम केले पाहिजे कारण आता आपण रहिवास याच्यावरच आपला अधिक भर आहे पण कमर्शियल म्हणजे जे ऑफिसेस असतात ऑफिस बिल्डिंग असतात कमर्शियल बिल्डिंग असतात त्याच्याकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे कारण अनेक ऑफिस त्यामुळे त्यांना ऑर्गनाईज करता येईल हे देखील आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये करावं कराव लागेल आणि तिथं देखील मला असं वाटतं वाव आहे असं मी म्हणालो चुकीचं होऊन आहे आणि आय टी कंपनीज ला सरकारमध्ये आता आपण आहात त्यामुळं इथं आता पाण्यावर आला उद्योग उभे राहावे अशी काही मागणी आपण करू इच्छित नाही पण ज्याला पाणी लागत असे उद्योग जर आपल्याला मध्ये खेचून आता आले म्हणजे आय टी असते याला आपल्याला इथं कसं एक जाळ त्याचं निर्माण करता येईल करू शकते मला असं वाटतं फुर्डे आहेत तावरे आहेत खरंच तुम्ही आम्हाला याच्यामध्ये मार्गदर्शन करू शकता की हे क्षेत्र आपल्याला लातूरमध्ये कसं वाढवू कारण एज्युकेशन हब तर आपला आहेच त्याला फक्त तेवढी ट्रेनिंग दिली म्हणजे ते, ते मॅनपॉवर होईल रिसोर्स इथे तयार होईल आणि आय टीच्या क्षेत्रामध्ये देखील जसं पुण्यामध्ये होतंय बँगलोरमध्ये होत आहे हैदराबाद मध्ये होतंय मला वाटतं चियर थ्री सिटी मध्ये कारण कॉस्ट देखील कमी <laughs> कॉस्ट इफेक्टिव्ह आयटी एनेबल सर्व्हिसेस जर आपल्याला मध्ये येणाऱ्या काळामध्ये देतालाय तर तो एक नवा अध्याय मध्ये निश्चितच सुरू होईल याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका आहे आणि लातूरचा तर विकास होतोच आहे पण आपण तालुक्याच्या जी ठिकाण आहे तिथं देखील आपण क्रेडाईचं जाळ कसं आपल्याला मिळता ते देखील आपण पाहतो कारण आज युडीसी युनिफाईड डिव्हलपमेंट कंट्रोल रूल आहे त्यामुळे आता जो नियम लातूरला आहे तोच निर्णय तोच तोच अहमदपूरला उदगीरला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की तुमच्या कामाचा विस्तार तुम्हाला त्याही ठिकाणी करता येईल हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे मला असं वाटतं की खूप बोलता आज एक भाष्य मी करणार नाही आज एक उत्तम कार्यक्रम या निमित्तानं या ठिकाणी आपण आयोजन केलं याबद्दल आहे यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो उदय पाटील आणि विष्णू मते यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो त्यांना शुभेच्छा देतो शुभेच्छा व्यक्त करतो आणि उदय पाटलानी सुरुवातीला आपलं मनोगत व्यक्त करत असताना संभाजी उल्लेख संभाजी देशमुख त्यांनी गडीबांचे त्यांना केले गडिबं तुम्ही त्यांना केली मला कल्पना आहे गडी तुम्हाला आवडतोय

आणि खरंच म्हणजे असेच कार्यक्रम झाले पाहिजे शेवटी कसं असत की आपण सगळे एका जिल्ह्यातले आहोत एका गावातले आहोत त्यामुळे आपण एकमेकांना सहकार्य केलं जाईल आणि खरं म्हणजे तुम्ही पुढे आला यापेक्षा आम्हाला दुसरा कुठला आला की आमची माणसं ही पुढे येत आहेत पुढे जात आहेत प्रगती करतायत याच्यासाठीच तर हा सगळा घटना मी करतोय करतोय मला असं वाटतं की आज इथून काही घेण्यासारखं असेल तर मध्ये जो काही आहे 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 एक एक विचार हे घेण्यासारखे आणि उदय पाटील खरंच मला तुमचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खेडाई ही लक्षणीय प्रगती करेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे आणि क्रेडाईच्या जे काही आपले येणाऱ्या काळामध्ये कार्यक्रम होत राहतील तेव्हा एखादा कार्यक्रम तुम्ही घेणार असाल तर आता फार काही तुम्हाला म्हणजे शंका बाळवायचं कारण नाही तुमची इच्छा असेल तर आम्ही दोघे यायला तयार <laughs> आहोत आपल्या सगळ्यांचे आभार धन्यवाद जय हिंद जय भारत